नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल व चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. यात्रेच्या दुसऱ्या दिवसाचा हा दिवस आहे. त्या दिवशी मी सकाळी पहाटेचे उठले होते. उठल्यानंतर पाणी तापत ठेवलेलं आहे आणि छान असं आपल्याकडे गावाकडे बघा असं अंगण असतं, अंगणाला असं झाडू वगैरे मारणे, सडा टाकणे, या पद्धतीचे मी सकाळी सकाळी कामं उरकून घेतलेली आहेत. पाहू शकता माझे मिस्टर सकाळी खेळणं होतं, म्हणजे तमाशा असतो बघा यात्रेच्या छबिना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खेळणं म्हणतात. त्या दिवशी आपल्या घरी जी पाहुणे येतात त्यांच्यासाठी नॉनव्हेज किंवा व्हेज असं जेवण बनवलं जातं. तर माझे मिस्टर सकाळी सकाळी मटण आणायला निघालेले आहेत, की ठरवायला निघाले आहेत कसं काय घ्यायचं, किती घ्यायचं किंवा कुठं चांगलं भेटेल ते. त्याच्यानंतर माझा मुलगाही उठला आहे. आता माझा मुलगाही त्यांच्याबरोबर मटण आणण्यासाठी निघालेला आहे. एवढ्या सकाळी कोण उठतं ना, पण माझा मुलगा एवढ्या सकाळी तो गावाला असल्यानंतर खूप लवकर म्हणजे पहाटे पाचला म्हटलं तरी तो उठतो. त्याला गावाला खूप आवडतं. या पद्धतीने यात्रेची आमची तयारी सकाळी सकाळीच माझी तर पहाटेपासून चालू होती. पाहू शकता किती अंधार आहे. असल्या अंधारामध्ये सुरुवात केली होती का तर खूप पाहुणे आहे, त्यांचं सर्वांचं उरकेपर्यंत उशीर होऊ नये जेवण बनवण्यासाठी, दिवसभर पाहुणे येणार त्यांच्यासाठी. हे पहा. आणि आता तुमच्याकडे लहान मुलंही अशी काही करामती आहेत का? माझा मुलगा पाहू शकता <laughs> ताटली आणि लाटणं घेऊन गेला होता आणि घरातल्यांना सर्वांना उठवण्यासाठी, कोणी उठत नाही आहे ना, म्हणून त्यांच्यासाठी तो त्या पद्धतीने बघा कसं वाजवत आहे. वाजवून दन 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 असं इतक्या जोर जोरात होतं ना, पण एवढं त्यानं वाजवलं ना तरी कोणीही उठलेलं नाही आहे. सर्वजण झोपली होती अंगावर घेऊन. आणखीन खूप असं म्हणजे तुमच्या घरी असे आहेत का अशी लहान लहान मुलं की जी तुमच्या तुमच्या घरात अशी करामती करतात? माझ्या मुलाने हा असा छान असा करा पराक्रम केला. तो म्हटला की सगळी तू एकटी का उठलेस, बाकीच्यांना पण उठव, म्हणून तो सगळ्यांना उठवण्यासाठी लाटणं आणि एक ताट घेतलं आणि तो वाजवत होता. त्याच्या आवाजानं खूप त्रास होत होता खरं तर कानाला, पण काय आहे ना, लहान मुलांना अडव अडवायचं नसतं ना कुठल्या गोष्टीला. मग मीही गावाला आल्यानंतर त्याला काही गोष्टीत नाही अडवत, त्यालासुद्धा त्याच्या मनासारखं लहानपण जगून देते. हे पहा, माझ्या मिस्टरनी एक अख्खं बोकड आणलं होतं कट करून, तेवढं आम्हाला लागतंच. त्याची तयारी बघा, तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये मी जेवण कशा पद्धतीने केलेलं आहे. मी आणि माझे मिस्टर छान असं ते मोठे मोठे पीस होते त्याचे कट करत होतो. काय काय कट करायला लागतं, काही असं धुवायला सुद्धा छान असं गरम पाण्याने, काय काय पाय असतात ते गरम पाण्याने धुवायचे असतात. या पद्धतीने सर्व म्हणजे खूप वेळ लागला आम्हाला, दोघंही आम्ही करत होतो. तुम्ही असं करता का? तुमच्याकडे कशा पद्धतीची यात्रा असते किंवा तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. कसं वाटतंय?
ही मसाल्याची तयारी माझी चालू होती. मसालासुद्धा खूप लागतो. हे वापरायसाठी कांदा एवढं चिरत होते मी. खूप गडबड होते सकाळी सकाळी. आणि मी छान असं चुलीवरचं मटण बनवलेलं आहे. आणि खूप म्हणजे तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओमध्ये की मी काय काय बनवलेलं आहे, कशा प्रकारे किती पदार्थ बनवलेले आहेत हेही तुम्हाला दिसेल. ही बघा मुलं आमच्याकडं माहेरवसनी खेळणे दिवशी देवाला जातात, त्यावेळेस नारळ फोडायचं असतं, तेव्हा आमच्यातले नारळ काही नारळ सोलायचं चालू काम होतं. हे छान असं धुवायचं चाललेलं. थोडासा मटणाचा भाग असतो तो धुवायला लागतो. तो जी देवाला जाणार आहे ते असं नॉनव्हेजला हात लावत नाही, त्याच्यामुळे हे पहा वापलत घालायचं चालू होतं माझं. ऊन पण खूप लागत होतं. थोडासा आडोसा केला होता म्हणून थोडंसं म्हणजे ऊन नव्हतं लागत, तरी पण झळ्या चुलीच्या लागतातच ना. छान असं मस्तपैकी चुलीवरचं मटण रस्सा पाहू शकता कशा पद्धतीने बनवलेलं आहे. छान अशी रांगोळी वगैरे काढली होती दारामध्ये. खूप पाहुणे येतात आमच्याकडेही यात्रेला. काय कमी मला वाटते हे पंधरा किलो की अकरा किलो आहे, म्हणजे अख्खं बोकडच मिस्टरांनी आणलं होतं. प प्लस चिकनही आणलेलं आहे, सुक्कं चिकन बनवलेलं होतं. परत छान असं बिर्याणीसुद्धा मी बनवली होती. माझ्या हातची बिर्याणी खायची होती सर्वांना. आता कसं आहे, मी यूट्यूब यूट्यूब चालवते, त्याच्यामुळे सगळ्यांना इच्छा होती सगळ्यांची की बिर्याणी बनव म्हणून. हा मसाला बनवतो त्या काय काय मसाला घेतलेला आहे, तीळ, खोबरं, लसूण, कोथिंबीर वगैरे. हे छोट्या पातेल्यामध्ये तुम्ही म्हणाल एवढं पातेलं ठेवले आणि एवढ्यात का मसाला भाजते, तेही मी घरातल्यांसाठी सेपरेट, कारण सर्व सगळं पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत आपण घरातली लहान मुलं किंवा वयस्कर माणसं असतात त्यांना तर उपाशी ठेवू शकत नाही ना, म्हणून मी त्यांच्यासाठी सेपरेट एक पातेलं, जेणेकरून पंधरा ते वीस माणसं जेवतील या पद्धतीचं मी सेपरेट रस्सा भाजी बाजूला बनवली होती. का तर एकदा आपली घरातली लहान मुलं मोठी माणसं अशी जेवून गेली की मग काही म्हणजे काम करून देतात बघा, लहान मुलं नाही तर सारखी झालं का झालं का करतात, तसं होऊ नये म्हणून मी सेपरेट सगळ्यांसाठी छान असं एक रस्सा भाजी, काय कमी पंधरा ते वीस माणसं जेवली असतील त्या रस्सा भाजीमध्ये. सुंदर असा रस्सा भाजीसुद्धा झाली होती. ते एका चुलीवर करून घेतलं. हा आता मग जास्त रस्सा आहे मोठ्या पातेल्यामध्ये, त्या रस्स्यासाठी हा मसाला मी भाजत होते. छानपैकी असं तेलात मस्तपैकी फ्राय वगैरे मसाला करून.
झळाई लागत होत्या उन्हाच्या, त्यामुळे मी जसं जमेल तसं भाजत होते. काय करणार, खूपच म्हणजे खूप ऊन होतं. तर तुम्ही पाहू शकता मी असं डायरेक्ट आपण आता जे घरी असतं ते साधं म्हणून पटदिशी होतं, पण ही रस्सा भाजी आहे त्याच्यामुळे मी एका कढईमध्येच मसाला भाजला आणि तो छान असं मोठ्या रस्स्यामध्ये टाकला होता. रस्स्याला जाळ चालूच होता, उकळी येत होती त्यामुळं. आणि पूर्ण असा रस्सा टाकाय रस्स्यात मसाला टाकल्यानंतर ना आपल्याला वाटेल हे काय बनवले, पण खरंच सांगते इतका चविष्ट रस्सा झाला होता ना त्या दिवशी. सर्वांनी पोट भरून जेवली, पाहुणेसुद्धा पोट भरून जेवलेले आहेत. असं म्हणजे आणि आणि माझं कसा स्वभाव आहे, मी समोरची जेवली ना आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून माझं पोट भरतं, असं माझा स्वभाव आहे. मला खूप आवडतं की समोरच्यांनी माझं जेवण केल्यानंतर कौतुक केलं, मला खूप खूप आवडतं. तुम्ही हे अशा या पद्धतीने असं बनवता का, कसं बनवता रस्सा भाजी किंवा काय यात्रेची तुमची असते तेही मला कमेंट करून सांगत जा. पाहू शकता रस्सा कसा मस्तपैकी असा तर्रीवाला रस्सा उकळत आहे. तुम्हाला आवडतं का, तुम्हाला काय आवडतं? तर व्हेजवाली थोडी नाराज होतील, पण काय करणार, सर्वांचंच मन राखता येत नाही ना आपल्याला. हे नॉनव्हेज लोकांसाठी खरं तर हा व्हिडिओ आहे. त्यांनी पाहू शकता माझ्या घरची म्हणजे सासरची यात्रा दाखवत आहे मी, कशी झाली माझी, कसा दिवस गेला माझा. खेळणे छबिन्याचा दिवस तुम्हाला मी आधी दाखवलेला आहे एक पार्ट, हा दुसरा पार्ट आहे त्यामधलं, ते तुम्हाला दाखवत आहे. सर सर्व व्यवस्थित सविस्तर दाखवता येत नाही नाही कारण व्हिडिओ आपला खूप मोठा झाला असता, म्हणून मी थोडंसं श जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओमध्ये, की मी कसं काय तयारी करते किंवा किती. तसं बघायला तर खूप मोठा व्हिडिओ झाला असता आपला. छान अशी वरून अशी कोथिंबीर वगैरे नंतर मी टाकलेली आहे. रस्सा म्हणजे इतका छान झाला होता ना, काय सांगू तुम्हाला, मला अजून तोंडात तोंडात असं पाणी सुटतं. आणि गावाकडचं मटणाचा रस्सा म्हणजे खरंच इतका अप्रतिम आणि इतका सुंदर असतो ना. आणि आम्ही तर खरं तर मी पुण्यामध्ये मी असं रस्सा वगैरे मटण वगैरे खातच नाही, शक्यतो करून गावाला गेल्यानंतरच आम्ही खातो. आम्हाला गावाकडचंच आवडतं, मला, माझ्या मिस्टरांना, माझ्या मुलालासुद्धा. त्यामुळं सुंदर असा रस्सा पाहू शकता. छान अशा आमच्या सासूबाई भाकरी करत होते गॅसवर, कारण चुलीवर सर्वच करता ये येणं शक्य नव्हतं, कारण दोन चुला ऑलरेडी माझ्या चालू होते. आणि तिथं माझं ह्या माझ्या लाडक्या नंद मावस नंदुबाई आहेत. खूप पाहू शकता घरात सर्वजण अशी गप्पा गोष्टी चाललेल्या. हे आहे आता माझं सुक्कं चिकन मी बनवत आहे.
खूप स्पीड, खूप म्हणजे गडबड होते. काही एकच मोठी चूल होती ना, दोन मोठ्या चुली असत्या तर झालं असतं पटपट. हे मोठ्या चुली आधीची रस्सा भाजी करून ती मी सावलीला ठेवली, का तर ते खराब होऊ नये म्हणून. हे पहा, छान असं सुक्कं झालेलं आहे. तांदूळ घेतला होता बिर्याणीसाठी, तो धुयाला. बिर्याणीचा सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. मसाला छान असा बिर्याणीचा करून घेतलेला आहे. बिर्याणी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी तुम्हाला माझ्या चॅनलवर ऑलरेडी आधी टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि पाहू शकता की बिर्याणी कशी बनवलेली आहे. ती कुकरमधली बिर्याणी होती, ही पातेल्यामध्ये प्रोसेस तीच आहे. मी दम बिर्याणी बनवली नाही, कारण दम बिर्याणी आमच्यात कुणालासुद्धा आवडत नाही. सर्वांना या पद्धतीची मिक्स बिर्याणीच आवडते. बिर्याणी बनवली होती, सर्वांना खूप खूप इतकी बिर्याणीसुद्धा आवडली ना, अप्रतिम झाले होतं सर्व जेवण. माझे मिस्टर आणि माझा मुलगा सर्वांना जेवण वाढत होते. माझ्या मुलाला खूप आवडते सर्वांना असं जेवण वाढायला. पाहू शकता तुम्ही किती मदत करत होता. त्यानंतरनं दुपारनंतरनं सर्वजण जेवण करून गेल्यानंतरनं दुपारी अशी शांत असतं, म्हणजे जास्त पाहुणे येत नसतात. त्या दरम्यान आम्ही मग घरातले सर्वजण जेवायला बसलो होतो. सुंदर असा स्वयंपाक झालेला आहे. बिर्याणीचा पातेल्याचा व्हिडिओ दाखवायला नाही जमला, कारण तो व्हिडिओ कट झाला आहे बहुतेक माझ्याकडनं गडबडीत. जो आहे तोच दाखवत आहे तेवढा व्हिडिओ. कसा वाटत आहे माझा व्हिडिओ आवडल्यास? ही आमची I T आयची बॅच आहे दोन हजार तेराची. आमची आम्ही सर्वजण एकत्र होतो I T आयला. त्यांनी ह्या आधीसुद्धा माझ्या हातचं जेवण खाल्लेलं आहे, त्यांना खूप आवडतं. आणि आता माझं यूट्यूबच्या चॅनलला ते ते सुद्धा खूप भरघोसपणे प्रतिसाद देतात मला, की त्यांना खूप अभिमान आहे की कोणीतरी आपल्यातलं यूट्यूब चालवत आहे. या पद्धतीचं छान असं यात्रेचा गोड असा शेवटसुद्धा आमचा झालेला आहे. यात्रा झाल्यानंतर ना यात्रेच्या दुसऱ्या दिवशी खास लेडीजसाठी किंवा असं महिलांसाठी करमणुकीचा कार्यक्रम असतो. ऑर्केस्ट्रा तुफान म्हणून नाव आहे, तो ऑर्केस्ट्रा होता छान असा. पण मला अख्ख्या ऑर्केस्ट्रामध्ये छान अशी गाणी झाली देवाचे वगैरे सुद्धा, त्यातले सर्व गाण्यांमध्ये मला हे देशभक्तीचं गाणं खूप खूप आवडलं. इतकं सुंदर आणि मस्त होतं, काय बोलाय नको. आर्मीच्या लोकांबद्दल होतं. कसा वाटत आहे माझा व्हिडिओ? तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन आहात का? असेल तर प्लीज प्लीज माझ्यासाठी मला तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. स सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात बघत आहात हेही मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडत आहे का नाही तुम्हाला हे मला प्लीज प्लीज सांगा. आणि असं छान पद्धतीने आमच्या यात्रेचा शेवट असा गोड गोड झालेला आहे. सुंदर असा कार्यक्रम लेडीजसाठी झाल्यानंतरनं कसा वाटतोय प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा मी नाव सांगते, शितल वर्ड्स हा हे माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आणि असे तुम्हाला अनेक वेगवेगळे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. ज्यांनी माझे युट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब केलं आहे त्यांना मनापासून धन्यवाद. त्यांचे मी खूप खूप आभारी आहे. पुन्हा एकदा पुन्हा म्हणजे प्लीज सबस्क्राईब करा, लाईक बटन कमेंट करा. धन्यवाद.